दुपारी विक्रम सांगितलेलं आहे, आम्ही शांत आहोत. 2009ला माझे वडील लढले, 14ला मी लढलो, एक पडलो, 19ला लढलो, आमदार म्हणून निवडून आलो. पण या 15 वर्षामध्ये आपण कधीच कोणाची आगळीक केली नाही, कोणाला त्रास दिला नाही, कोणाला छळलं नाही. पण आता जर कोणी आपल्या नादाला लागला तर त्याची नांगी ठेचल्याशिवाय मी राहणार नाही असं मी सांगितलेलं.
भाऊ तुम आगे बढ़ो. कोण सांगतो येणार नाही? कोण सांगतो येणार नाही?
या आमदारकीच्या पदाचा वापर आपण हा सर्वसामान्यांसाठी केला, सर्वसामान्य जनतेसाठी आपण केला, लोकांच्या हितासाठी केला, लोकांची कामं करण्यासाठी केला. भारतीय जनता पार्टीच्या, शिवसेनेच्या किंवा कुठल्याही विरोधी पक्षाच्या माणसांना कधी आपण त्रास दिला नाही, कधी आपण कोणाचं काही नुकसान केलं नाही. आणि असं असताना सुद्धा मागच्या 5 वर्षामध्ये आपण लोकांना फार मदत केली, कोणाला त्रास दिला नाही. तरी सुद्धा काही लोक विरोधक हे त्यांचा पराभव त्यांना डोळ्यासमोर दिसत असल्यामुळे भांडणाचा काळ करत आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, पुढचे 2 दिवस राहिले, 23 तारखेचा गुलाल आपलाच आहे, त्यामुळे संयम बाळगा, त्यामुळे संयम बाळगा. या राज्यामध्ये आपल्या महाविकास आघाडी सत्ता येते. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय शरद पवार साहेब, सीपीएमचे कॉम्रेड ढवळे, बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर, कष्टकरी संघटना या सर्व आपल्या मित्र पक्षांचं सरकार येत आहे. 165 पेक्षा जास्त आपले आमदार निवडून येतील, सरकार आपलं येणार आहे. आणि त्यामुळं कुणाचा काय काय हिशोब करायचा तो योग्य वेळी केला जाईल. तुम्ही काय टेन्शन घ्यायचं नाही. काय त्यांना वाद माज करायचं 2 दिवसात करू द्या. त्या सगळ्यांचा हिशोब मागच्या वेळेला आपण 5 वर्षात केला नाही, पण या निवडणुकीमध्ये जो जो आपल्या विरोधामध्ये आहे त्या सगळ्यांचा हिशोब पुढच्या काळामध्ये केला जाईल असा मी तुम्हाला शब्द देतो. फक्त यादी ठेवा, कोण कोण आपल्या विरोधात पैसे वाटतोय, कोण आपल्या विरोधात काम करतोय, कोणी काय काय त्रास दिलाय, फक्त मनात ठेवा आणि कागदावर लिहून ठेवा. तो कागद गपचूप मला द्या, त्याचा सगळा पुढचा काम आपण करेक्ट कार्यक्रम आपण करू. त्यामुळं धाक दपटशा दादागिरी चालून द्यायची नाही, आपण कोणावर करायची नाही आणि कोणी केली तर खपून सुद्धा घ्यायची नाही. आज शेवटचा दिवस आहे, सर्वांना आभार व्यक्त करतो, सर्वांचे आभार मानतो. आपला उत्साह दांडगा आहे, पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत अत्यंत उत्साह.
मतदारसंघातील रस्ते चकचकीत करणारा, पोलीस भरतीला सूट भविष्याची मूठ दिली, भरतीला सूट दिली, भविष्याची मूठ दिली, भविष्य मुला मुलींचे घडवणारा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.